लवकर बोल. हॅपी दिवाळी.
मेसेज कोणाच तर आला मेसेज.
हे आपल्या भावाचा नवीन I phone 15, ज्याची पार्टी करायला आपण इथे आलेलो आहेत. तसा थंडा पिला काय माझा घसा दुखतो जरा, पण भेटतो तर सोडत नाही, अशी गोष्ट आहे. गुड मॉर्निंग दोस्तों, स्वागत है आप सभी का एक और नए वीडियो में. सो हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि गुड मॉर्निंग, आत्ताच उठलो मी. संडेची मस्तपैकी सुंदर अशी सकाळ आणि सकाळ सकाळी आलाय मित्राचा फोन. मित्राने घेतला आहे नवीन फोन आणि त्या फोनची होणार आहे आता पार्टी. तर त्यासाठी जायचं आपल्याला पार्टी करायला. म्हणजे मी तर घेतला तर त्याला दिली नाही, पण त्याच्या फोनची आपण पार्टी घेऊयात. तर जायचं आहे मला पार्टी करायला, बट थोडंसं फ्रेश वगैरे होईल, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो मस्तपैकी एकदम चकाचक चांगला चोपडाच होतो जरा, कारण मग तुम्हाला भेटतो. ऑल राईट गाईज, आंघोळ झालेली आहे आणि आंघोळ मस्त एकदम चकाचक चोपडा चोपडा गोरा दिसतोय मी आता. आंघोळ झाली आणि आता मित्र येतोय मी, मला नेल. किती वाजलं? साडेबारा वाजलेले आहे. दुपारच्या जेवणाचा जरा जरा टाइम होत चालला आहे. एक वाजता जाऊन जेवणाचा टाइम होईल, तर तेव्हा जेवण बिवण आपले खाऊ. तर आता तो त्याची वाट पाहतो मी कधी येतो तो. आणि मागे पोशा आहे पण उघडं उघडं आहे, ते तुम्हाला मी दाखवत. आणि या आमची अशी काहीशी रूम आहे. तर आता त्याची वाट पाहून कधी येतो ते, आणि मग पाहू बरं आज काय खावाडतो. माझी नवं कातर मारायला, माझ्या हे मोबाईल नवीच घेतला आहे, पण त्याने आताच घेतला ना, तर त्याच्या आता एकदम रिसेंट एकदम ताजा म्हणजे कालच मोबाईल घेतला आहे. माझी स्टोरी वगैरे तुम्ही पाहिली हवी. सो चला त्याची वाट पाहू आणि मग दाखवतो तुम्हाला. तो तो माहीत आहे ते तुम्हाला, पण आता खायला काय देतो त्या पाहायला लागेल. तर मित्रांनो, meet Abhishek Lavate, the new iPhone owner. आयुच्या गावात बघितला बघितला लगेच I phone खिशात टाकला. भावाचा नवीन I phone आणि माझा पण नवीन I phone. पण आता माझा जुना झाला, त्याचा नवीन आहे. चला आता गाडीवर बसू. आज गाडी पण त्याचीच, मोबाईल पण त्याच्याच, पार्टी पण त्याचीच, काम पच्चीस. अरे पाहून पैसे करायचे. तर आता बघूया कुठल्या ढाब्यावर अभिषेक घेऊन जातो. मग तिकडे जातो, तुम्हाला दाखवतो काय. हे बघा आईच्या गावात. तर मित्रांनो, आता आलोय हॉटेल गायत्री. माझ्या फ्रेंडचंच हॉटेल आहे, बट तिला फोन केला पण तिने काय उचलला नाही. आम्ही हॉटेल शोधत शोधत म्हणजे एक दोन ठिकाणी बघितलं, बट एक दोन ठिकाणी आम्हाला चांगलं वाटलं नाही. तर मी मला सडनली आठवण आलं की माझ्या मैत्रिणीचं हॉटेल आहे. तर मग मी मित्राला सांगितलं, ह्याला सांगितलं की मग मैत्रिणीचं हॉटेल आहे, त्याच्याकडे तिकडे जाऊया, काय टेन्शन नाही, तिला फोन वगैरे करूया. बट तिने फोन नाही उचलला, ती बिझी असेल. तर हे आहे तिचं हॉटेल आणि तिने मला सांगितलेलं की ब्लॉग आलास हॉटेलला कधी तर ब्लॉग शूट कर. आणि नेमका आज ब्लॉग पण शूटिंग ब्लॉग शूटिंग पण चालू आहे. सो म्हटलं चलो तिकडेच जाऊया, vlog शूटिंग पण होईल आणि हॉटेलचं पण तिचं हॉटेल पण बघून होईल. तर हे आहे तिचं हॉटेल. चला आता जाऊया, बघूया मेनू काय आहे आणि बघूया शेट काय देतात खायला. शेटला लई फोन येत आहेत. शेटला तर नवीन मोबाईल घेतला ना, तर नवीन मोबाईलवर लई फोन येतात, फ्लेक्स करायला चान्स भेटत, फ्लेक्स असा कानाला हात लावून. तर बघूया थोडा वेळ ह्याचं झाल्यानंतर आतमध्ये जाऊ. तर काही हॉटेलला आलोय आम्ही आणि इथे येऊन फ्रेंड पण भेटली. तिथे कामात बिझी आहे ती बिचारी, तिच्यामुळे तिला कॉल नाही उचलता आले. सो ती पण इथे येऊन भेटलेली आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो तिची फ्रेंड माझी जी कॉलेज आहे. आणि हे आहे त्यांचं हॉटेल. हे बघा हॉटेल गायत्री, हे आहे कामोठ्यामध्ये. कधी आले तर इकडे येऊ शकता जेवायला. कामोठ्यामधून जर कोणी बघत असेल तर एकदम भारी. आणि मेनू वगैरे तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, हे बघा, हे आली menu card. Oh my god, menu card एकदम खतरनाक हा, एकदम स्टाईल मध्ये. एकदम सिनेमॅटिक, इसको बोलते सिनेमॅटिक. ठीक आहे, तो बघूया काय काय आहे. वाह वाह, मेनू कार्ड तो भर भर के है, तुमको बहुत सारा वैरायटी मिलेगा रे इधर. बाकी अपना शेठ बैठा है इधर, शेठ शेठ जो बोलेगा वो अपन खाएंगे. मेनू कार्ड खतम. तर तिकडे आल्यानंतर बघून घ्या इकडे मेनू कार्ड कसं आहे ते. आणि ही मागे आहे ना, हीच ती माझी friend, college friend, classmate. So बघूया आता काय सेवा होते आपली. शेठ का म्हणता, का मागता? शेठचा नवीन I phone दाखवतो तुम्हाला मी. तर गाईस, हा आहे आपल्या भावाचा नवीन I phone 15, ज्याची पार्टी करायला आपण इथे आलेलो आहेत. हा बघा, आणि हा आहे आपला भाऊ. बघतो आता एकदम डिटेल मध्ये सगळ्यात महाग डिश कोणती आहे तेच बघतोय तो. प्राइस इकडनं स्टार्ट केली त्याने, आता सगळ्यात महाग डिश आपल्याला देईल तो. आणि हा आहे I phone. आमचा दोघांचा, त्याचा आहे व्हाईट आणि माझा आहे ब्लॅक. दोघांचा I phone कलर म्हणजे I phone 15 सेमच आहे दोघांचे पण, बट त्याचा व्हाईट आहे आणि माझा ब्लॅक आहे. तो एका काळी आम्ही मिसळपाव खायचो तीस रुपयाची. आता दोघांकडे पण I phone आलेले आहेत. तर प्रोग्रेस दोस्त की और अपनी प्रोग्रेस साथ में देख के अच्छा लगता है, चांगलं वाटतंय.
बात तो सही है। <laughs>
बघा आता एकदम लाईट बीट चालू केली, एकदम स्टाईल मध्ये, एकदम जबरदस्त सिनेमॅटिक. हे बघा एकदम सिनेमॅटिक. तुम्हाला आता मेनू दाखवतो, मेनू कसा आला बघा, एकदम जबरदस्त करकरीत रस्सा आणि बांगडा. हे बघा, दिस is the menu. तर हा आलाय मेनू. आता ह्याच्यावर मारणार आहेत आपण ताव. आणि I phone ची पार्टी आहे, I phone काही साधी सुधी नाही, अर्ध्या सफरचंद, अर्ध्या सफरचंदाची पार्टी आहे, अर्धा ऍपल. काही जेवण संपलं आहे, सगळे काटे पडलेत. आणि आता एक बारीक बारीक थंडा थंडा पेनियो तर माजला.
अशी गोट आहे. आता थंडा पिऊ जरा मस्त लाईट लाईट स्प्राईट आणि थम्सअप. स्प्राईट ह्याला देऊ, ठीक आहे. अरे घे. आणि आपण पिणार आहे थम्सअप. खूप दिवसात ना घसा दुखतो, पण तरी मी आता थम्सअप पिणार. तसा थंडा पिला काय माझा घसा दुखतो जरा, पण भेटतो तर सोडत नाही, अशीतली गोष्ट आहे. म्हणजे खूप दिवसात ना कधीतरी पिला तर चालतो, पण कधी कधी रेग्युलर पिला ना का घसा वगैरे दुखतो. मग शेठ आपले करता धरता आहेत आजचे जेवण. आपले थोडा कॅमेरा पुसतो.
हे पण टाकतात.
आता आपण अभिजितला जरा रिव्ह्यू विचारू की अभिजितला जेवण कसं वाटलं. मित्रा, तुझ्याच पैशाचे जेवण तुला कसं वाटलं? टेस्ट सांग. हा, चांगला आहे ना? तुझ्याच पैशाचे जेवण तुला चांगलं लागलं? त्याच्याच पैशाचे जेवण त्याला एवढं चांगलं लागलं म्हणल्यावर आम्हाला त्याच्या पैशाचे जेवण एकदम अप्रतिम, पण नॅचरल, एकदम रिअल टेस्ट. जेन्युअनली माझ्या फ्रेंडच्याच आहे हॉटेल, बट खूप चांगलं जेवण बनवलं, एकदम मस्त, एकदम म्हणजे मच्छी खायची होती आम्हाला, मनसोक्त मच्छी खाली. बघू शकता इकडे. जास्त काटे बिटे दाखवून तर तुम्ही यार काय सांगसाल, एखाद काटा मच्छी तुझे गळे अटकाय पाहिजे असे बोलसाल, त्यासाठी जास्त नाही दाखवत. पोसे हो, जेवलो आम्ही एकदम मस्त की ताट तपाट. आणि आता यो सेट आपल्याला सोडील हॉस्टेलला, मग हॉस्टेलला जाऊन आणि व्हिडिओ व्हिडिओ एडिट करीन आणि मग टाकीन. जास्त मोठा ब्लॉग नाही.
त्या हॉटेलचं नाव नाव द्या नाही इथून.
हॉटेलचं नाव बघा, हॉटेल गायत्री. जर कामोठ्यामधून कोणी बघतंय तर हे बघा इथं आहे, इकडे बघा मागे हे बघा, हे आहे ना हॉटेल, इथं आहे हॉटेल गायत्री. तसे माझे जास्त करून बघणारे आपले डहाणू आणि पालघरवाले लोक आहेत, त्याच्यामुळे इकडे काय जास्त कोणाला माहिती नसेल, पण जर कोणी बघत असेल बाय चान्स तर येऊ शकता इथे. माझ्या फ्रेंडचंच आहे आणि मस्त जेवण वगैरे एकदम क्लास, एकदम क्लास जेवण. ए चल गाडी गाडी चल. तर मित्रांनो फायनली ब्लॉग समाप्त करायची वेळ आलेली आहे. ब्लॉगला आपण समाप्त करूया. आणि अभिजित भाऊने दिलेली पार्टी, फार पोट माझा एकदम टाईट झालेला आहे आणि केसांना तेल नाही लावलं आहे, त्याच्यामुळे जरा कसा आणू पांडू दिसत नाही, ॲडजस्ट करून घे जास्त. चल बाय सांगा ते आपल्या माणसांना. आणि तुला खूप खूप अभिनंदन नवीन मोबाईल घेतल्याबद्दल. असेच हा thank you thank you.
तुला पण नवीन घेतल्याबद्दल अभिनंदन.
असेच दरवर्षी मोबाईल घेत राहा आणि जुने सफरचंद आम्हाला देत राहा. नवीन नवीन दरवर्षी एक एक सफरचंद येऊ द्या की डझनभर सफरचंद होऊ द्या.
हा ते
ठीक आहे, ही आमच्याकडनं तुम्हाला शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. आणि आमच्या लोकांसाठी एकदा दिवाळीच्या शुभेच्छा सांग, लवकर बोल. हॅपी दिवाळी,
मेसेज कोणाच तर आला मेसेज.
हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हा हा तुझी हॅपी दिवाळी सांगू माझी दिवाळी चांगली जाणार नाही. ठीक आहे, तर चला व्हिडिओ व्हिडिओ समाप्त करूया मित्रांनो. इथेच भेटूया नवीन एकदा व्हिडिओमध्ये कुठल्या तरी एकदम मस्त काहीतरी घेऊन. आज असा नॉर्मल दिनचर्या, असा टाइमपास मला काहीच नाही होता ना, त्याच्यासाठी ब्लॉग शूट केला मी. ठीक आहे, तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, जय जोहार.